लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपेक्षित असं यश मिळालेलं नाही, त्या मानाने महाविकास आघाडीने बाजी मारली आहे. मात्र जे लोकसभेत घडलं तेच विधानसभेमध्ये घडेल अशातला भाग नाहीये. म्हणजे आपण जर आता बघितलं तर महाविकास आघाडीने 159 विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी घेतलेली आहे, तर महायुतीने 127 जागांवर वर्चस्व मिळवलेले आहे. म्हणजे प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा असतात आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर दिसते. मात्र आपण 2019ला जर बघितलं तर 2019ला ज्यावेळेस लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेस भाजपा 127 जागांवर पुढे होतं, शिवसेना 105 जागांवर, राष्ट्रवादी 37, तर काँग्रेस 19 जागांवर पुढे होती. मात्र 4च महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका जेव्हा झाल्या त्यावेळेस भाजप 127 जागांवर जेव्हा आघाडीवर होतं, विधानसभेमध्ये मात्र त्यांना 105 आमदार निवडून आणता आले. शिवसेना 105 जागांवर आघाडीवर होती, त्यांना 56 जागा मिळाल्या. काँग्रेस 19 जागांवर आघाडी होती, त्यांना 44 जागा मिळाल्या, म्हणजे 19च्या 44 झाल्या, त्यामध्ये वाढ झालेली दिसते. तर राष्ट्रवादीला 37 जागा मिळाल्या होत्या, 37 जागांवर आघाडी होती, त्यांना 54 जागा मिळाल्या. म्हणजे एकूणच काँग्रेस आणि राष्ट्रवादी वाढलेली दिसते, तर शिवसेना आणि भाजप तिथे कमी झालेली दिसते. म्हणजे 2019ला काँग्रेसही फुटलेली नव्हती, शिवसेनाही फुटलेली नव्हती, हे दोन्ही पक्ष एकसंघ होते आणि तरी सुद्धा शिवसेना आणि भाजप यांना कमी जागा मिळाल्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीला लोकसभेमध्ये जे मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या. याचाच अर्थ लोकसभा निवडणुकीमध्ये जे घडलं होतं ते विधानसभेमध्ये घडलेलं नाही. भाजपला 127 जागांवर आघाडी होती, त्यांना 105 जागा मिळालेल्या आहेत. म्हणजे जे लोकसभेमध्ये घडतं ते विधानसभेमध्ये घडतंच अशातला भाग नाही, कारण लोकसभा ही देशासाठी लढली जाते, विधानसभा राज्यासाठी लढली जाते, तिथे राज्याचे प्रश्न असतात, लोकसभेमध्ये देशाचे प्रश्न असतात, उमेदवार बदललेले असतात आणि बऱ्याच घडामोडी घडलेल्या असतात. मतदारसंघ लोकसभेला मोठे असतात, विधानसभेला छोटे असतात आणि बरेच फॅक्टर ते आपल्याला काम करताना दिसतात. आणि म्हणून महाविकास आघाडीला जरी लोकसभेमध्ये जास्त यश मिळालेलं असलं तरी तेच यश विधानसभा निवडणुकीमध्ये मिळेलच अशातला भाग नाहीये. मात्र ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने एकसंघपणा दाखवला तो जर असाच ठेवला तर महायुतीला ते भारी पडू शकतात. मात्र महायुतीनेही आता मागच्या काही गोष्टी लक्षात घेऊन ज्या चुका झाल्या त्या सुधारून जर चांगल्या प्रकारे जागा वाटप केलं आणि एकमेकांना चांगल्या प्रकारे साथ दिली, म्हणजे पाडापाडीचा जो खेळ रंगला तो जर खेळ खेळला नाही तर महायुतीलाही चांगली संधी विधानसभेमध्ये मिळू शकते.